पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची नवक्रांती समूहाला भेट. संस्थेचे अध्यक्ष धनंजय घुले यांनी सादर केली विविध योजनांची माहिती. पालकमंत्र्यांचा करण्यात आला संस्थेच्या वतीनं सत्कार.
नवक्रांती शिक्षण समूहाच्या कौशल्य विकास केंद्राला नुकतीच पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी नवक्रांती शिक्षण समूहातर्फे राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचा आणि योजनांचा सविस्तर आढावा घेतला. नवक्रांती शिक्षण समूहाच्या कौशल्य विकास सेवा केंद्रात विद्यार्थ्यांसाठी विविध मोफत कोर्स चालवले जातात. या सर्व योजनांची माहिती संस्थेचे अध्यक्ष धनंजय घुले यांनी पालकमंत्री आबिटकर यांना सविस्तरपणे दिली. धनंजय घुले यांनी सांगितले की नवक्रांती शिक्षण समूह हे फक्त शिक्षणपुरते मर्यादित नसून विद्यार्थ्यांना रोजगारक्षम बनवण्याचे ध्येय ठेवून कार्यरत आहे. ग्रामीण भागातील युवकांना कौशल्य आधारित शिक्षण देऊन त्यांना स्वावलंबी बनवणे हेच आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी प्रशिक्षणार्थींच्या कामगिरीचे कौतुक करत सांगितले की अशा कौशल्य विकास उपक्रमामुळे युवकांना आत्मनिर्भरतेचा मार्ग खुला होतो. ग्रामीण भागात रोजगार निर्मितीचा हा प्रभावी प्रयत्न असून शासनाच्या विविध योजनांशी या उपक्रमांना जोडण्याचे प्रयत्न व्हावेत. यानंतर नवक्रांती शिक्षण समूहाच्या वतीने पालकमंत्र्यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी प्राचार्य मनीषा घुले यांनी संस्थेच्या कार्याचा आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा आढावा सादर केला, तर सूरज महाडिक यांनी कौशल्य केंद्राच्या भविष्यातील योजना मांडल्या. कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.